पद्माताई आज खूप खुश होत्या, कारण आज त्यांचा वाढदिवस होता आणि त्यांची मुलगी सुनंदा माहेरी आली होती. सुनंदाने सकाळी लवकरच आपल्या आईला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. जेव्हा सुनबाई त्यांच्यासाठी चहा घेऊन आली, त्यानंतर जेव्हा सुनबाई आली तेव्हा तिने सुद्धा आपल्या सासूबाईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तेव्हा पद्माताई म्हणाल्या, सुनबाई, आज माझा वाढदिवस आहे, त्यामुळे जेवणामध्ये काहीतरी स्पेशल बनव. नाश्ता तर मी बाहेरूनच मागवणार आहे. सुनबाई, आज तर तुझी नाश्ता बनवण्यापासून सुटका झाली आहे. तसेही कोण सकाळी सकाळी तोंड बेचव करून घेईल, म्हणून मी विचार केला आहे की आज चांगल्या दिवशी बाहेरूनच नाश्ता मागवते. आपल्या सासूबाईंचे असे बोलणे ऐकल्यानंतर आरोहीचा चेहरा उतरला. ती विचार करू लागली, आई बाहेरून नाश्ता मागवत आहेत हे ठीक आहे, परंतु त्यासोबतच मला टोमणे मारण्याची काय गरज होती? सुनंदाला सुद्धा आपल्या वहिनीचा उतरलेला चेहरा पाहून वाईट वाटले, म्हणून तिने लगेचच विषय बदलला आणि म्हणाली, अगं आई, वहिनी तर किती चविष्ट जेवण बनवते, तरीसुद्धा तू असे का बोलत आहेस? तेव्हा पद्माताई म्हणाल्या, अगं सुनंदा, ही तुझी वहिनी आहे ना, ती एकदम बेचव भाजी बनवते. डाळ आणि तांदूळ तर फक्त उकडून ताटामध्ये देते. आम्ही तर कसे तरी हिने बनवलेले जेवण जेवतो, कारण आमची मजबुरी आहे. आज ही माझ्या मनाप्रमाणे आणि तुझ्याप्रमाणे चविष्ट जेवण थोडीच बनवणार आहे. आता परवाच मी हिला सांगितले होते की कोबीचे पराठे बनव, तेव्हा आपणच बोलून खूप मोठे पाप केले आहे असे मला वाटू लागले होते. किती खराब पराठे बनवले होते हिने, तेही अर्धे कच्चे वाटत होते. मसालेसुद्धा नीट भाजले नव्हते आणि पराठासुद्धा पूर्णपणे चकचकीत झाला होता. ओढल्यावर तर प्लास्टिकसारखे वाटत होते. आणि एक दिवस तर सुनबाईने भातच एवढा कच्चा शिजवला होता की पूर्ण जेवण तसेच टाकून द्यावे लागले. सासूबाईंचे असे बोलणे ऐकून तर आरोही खूपच हैराण झाली होती. त्यामुळे आरोही म्हणाली, आई तुम्ही बरोबर बोलत आहात, परंतु त्या दिवशी मी तर तुम्हालाच भात बघायला सांगितला होता, पण तुम्हीच लवकर गॅस बंद केलात. तुम्हाला आठवत नाही का? त्या दिवशी दूधवाला आला होता आणि मी त्याचा हिशोब करत होती. पद्माताई रागातच म्हणाल्या, तू केलेल्या चुका उगाचच माझ्या डोक्यावर टाकण्याची गरज नाही. नक्कीच तू कुकरमध्ये कमी पाणी घातले असशील, म्हणूनच तांदूळ पूर्णपणे न शिजता कच्चेच राहिले होते. आरोहीने आपल्या डोक्यावर हात मारला आणि विचार करू लागली, गॅस बंद केल्यावर तांदूळ सुकले म्हणून त्यात ही माझाच दोष आहे का? तिच्या डोळ्यात अश्रू येऊ लागले. आरोहीच्या मनात एकच गोष्ट चालू होती की कोणीही व्यक्ती परिपूर्ण नसते. कधी चुकून जेवण बेचव जरी बनलं तरी त्याविषयी आयुष्यभर बोलत राहायचं का? सुनंदाला सुद्धा ह्या गोष्टीचे खूपच वाईट वाटत होते. आरोही शांतपणे तिथून चहा देऊन निघून गेली.
तेव्हा प्रभातराव आपल्या बायकोला खडसावत म्हणाले, कमीत कमी आजच्या दिवशी तरी सुनबाईला टोमणे मारू नकोस. यावर पद्माताई म्हणाल्या, वाढदिवस माझा आहे, सुनबाईचा नाही. त्यामुळे आजच्या दिवशी मी खुश असायला हवी, ती नाही. जा तुम्ही बाजारात जाऊन नाश्ता घेऊन या. तेवढ्यातच रोहन रूममध्ये आला आणि आपल्या आईला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ लागला. मग पद्माताईंची छोटी मुलगी काव्या आली आणि म्हणाली, आई, मला सुद्धा बाबांबरोबर बाजारात जायचे आहे. पद्माताई म्हणाल्या, जा मुली, तसेही सकाळचा नाश्ताच पोटभर करायचा आहे. असे त्या का म्हणाल्या त्यांचे त्यांनाच माहीत. प्रभातराव बाजारात निघून गेले. त्यानंतर जेव्हा दुपारचे जेवण बनवण्याची वेळ आली तेव्हा पद्माताई म्हणाल्या, सुनबाई, आज जेवण थोडे नीट बनव. तू दुपारच्या जेवणामध्ये मटर पनीरची भाजी, डाळ तडका, व्हेज पुलाव, चपाती, कोशिंबीर, लोणचे, पापड तळ. मग पद्माताई आपली मोठी मुलगी सुनंदाला म्हणाल्या, आणि बाळा, तू गुलाबजामुन खूप चांगले बनवतेस, त्यामुळे आज तू तुझ्या हाताने गुलाबजामुन बनव. सुनंदाची आई असे म्हणाल्याबरोबर सुनंदा आपल्या बहिणीसोबत किचनमध्ये गेली. जेव्हा दुपारच्या जेवणाची वेळ झाली तेव्हा आरोही एक एक करून सर्व बनवलेले पदार्थ डायनिंग टेबलवर ठेवू लागली. घरातील सर्वजण एक एक करून येऊन डायनिंग टेबलवर बसले, पण पद्माताईंची मोठी मुलगी सुनंदा अजून किचनमध्येच होती. जेवणाच्या सुगंधाने पद्माताईंच्या तोंडाला पाणी सुटले. त्यांना राहवलं नाही म्हणून त्यांनी पटकन गुलाबजामुन उचलून तोंडात टाकला आणि म्हणाल्या, वाह, गुलाबजामुनला तर तोडच नाही. माझ्या मुलीने खूपच टेस्टी गुलाबजामुन बनवले आहेत. खूप मज्जा आली. किती नरम आणि रसदार गुलाबजामुन आहेत. मग लगेचच त्यांनी मटर पनीरची भाजी टेस्ट करून पाहिली आणि लगेच म्हणाल्या, सुनबाई, किती बेचव भाजी बनवली आहेस तू. अशी कशी मटर पनीरची भाजी बनवली आहेस? ना तेल दिसत ना मसाला, रंग पण एकदम बेरंग. अगं, जेवण तर मी बनवत असायची, पाहुणे तर खास माझ्या हातचे जेवण खाण्यासाठी काहीतरी कारण सांगून यायचे आणि बोटे चाटून जेवत असायचे. माझ्या मुलींना सुद्धा मी जेवण बनवण्याची खूप चांगली ट्रेनिंग दिली आहे. असे वाटते तुझ्या आईला सुद्धा तेल मसाल्यांचा अंदाज नाही, म्हणून तू पण तसेच जेवण बनवतेस. आज मात्र सुनबाईला सासूबाईच्या बोलण्याचा राग किंवा रडायला येत नव्हते, तर आरोहीला जोरजोरात हसायला येत होतं, कारण आजची भाजी तिने बनवली नव्हती, तर तिच्या मोठ्या नंदेने बनवली होती. त्यामुळे आरोही हसतच म्हणाली, आई, पण आजची भाजी तर. तिची सासू तिचे बोलणे मध्येच थांबवत म्हणाली, आता उगाच मला रेसिपी सांगत बसू नकोस की आई मी ह्यामध्ये खास मसाला घातला आहे, मी ही भाजी अशा पद्धतीने बनवली आहे. भाजी बेचव बनली आहे म्हणजे बेचवच बनली आहे. तू त्यावर कोणतेही कारण देऊन भाजी चविष्ट बनणार नाही. जर तुझ्या आईने तुला योग्य पद्धतीने शिकवली असती तर आज तुझी अशी अवस्था झाली नसती. माझ्या मुली सुनंदा आणि काव्या किती चविष्ट जेवण बनवतात, कारण त्यांना जेवण कसे बनवायचे ह्याची ट्रेनिंग मी दिली आहे. तेवढ्यात किचनमधून बाहेर येताना सुनंदा म्हणाली, आई, तुला आज मटर पनीरची भाजी कशी वाटली? मी बनवली आहे. हे ऐकल्यावर पद्माताई गोंधळून गेल्या आणि म्हणाल्या, तू हे काय बोलत आहेस बाळा? सुनंदा म्हणाली, हो आई, वहिनी तर म्हणत होती आज मटर पनीरची भाजी तीच बनवणार, पण मी म्हणाले की नाही, आज भाजी मी बनवते. आईला माझ्या हातचे जेवण खूपच आवडते ना, त्यामुळे आज आईच्या वाढदिवसाच्या दिवशी मी स्वतःच्या हाताने जेवण बनवून सरप्राईज देईन. पद्माताई म्हणाल्या, पण तू तर म्हणाली होतीस की मी गोडाचं बनवेन, गुलाबजामुन तर मला खूपच आवडले बाळा. तेव्हा सुनंदा म्हणाली, नाही आई, जोपर्यंत मी भाजी बनवत होती तेव्हा वहिनी म्हणाली की आज गुलाबजामुन मी बनवते, त्यामुळे गुलाबजामुन वहिनीने बनवले आहेत आणि भाजी मी बनवली आहे. आता पद्माताईंचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. डायनिंग टेबलवर बसलेले प्रभातराव आणि रोहन दोघे गालातल्या गालात हसत होते. काव्या पण तोंड पकडून हसत होती. म्हणून सुनंदा तिला म्हणाली, तू का हसत आहेस? तेव्हा काव्याने हसत हसत सर्व किस्सा तिला सांगितला. तेव्हा सुनंदा सुद्धा हसू लागली आणि म्हणाली, आई, तू हे काय बोलत आहेस? काय खरंच मी बनवलेल्या भाजीला चव नाही आहे? आता पद्माताई काय बोलणार होत्या? त्यांना आता स्वतःचीच लाज वाटत होती. तरीसुद्धा त्या संकुचित मनाने म्हणाल्या, नाही बाळा, भाजी तर ठीकच लागत आहे, फक्त मी. सुनंदा म्हणाली, आई, फक्त मी म्हणजे काय? स्पष्टपणे म्हण ना की तुला वाटले की भाजी वहिनीने बनवली आहे म्हणून तू ती भाजी बेचव आहे असे बोलून वहिनीला वाईट ठरवण्याचा प्रयत्न करत होतीस. भले भाजीची चव चांगली असो वा वाईट, परंतु जेव्हा तुला समजले की भाजी मी बनवली आहे तेव्हा मात्र तुला स्वतःची चूक लगेच लक्षात आली. असेच आहे ना आई? आता पद्माताई आपली नजर खाली करत जमिनीकडे पाहू लागल्या. तेव्हा सुनंदा आपल्या आईजवळ गेली आणि तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाली, आई, तुला लाज वाटून घेण्याची काहीच गरज नाही. फक्त जे खरे आहे त्याचा स्वीकार कर. आज गोष्ट माझ्यावर आली आहे तर तुझ्या मनाची काय अवस्था झाली, परंतु जेव्हा तू रोज रोज वहिनीला टोमणे मारतेस, तिच्या आईला वाईट साईड बोलत असतेस, तेव्हा तिच्या मनाला किती वेदना होत असतील. तिलासुद्धा त्रास होतच असेल ना? तसेही वहिनी खूपच चांगले जेवण बनवते. हां, पण तिच्या हाताची चव वेगळी आहे. परंतु प्रत्येक माणसाच्या हाताची चव एकसारखी तर नसतेच ना आई. जर तुला कोणती स्पेशल डिश खाण्याची इच्छा झाली असेल तर ती डिश तू तुझ्या सुनेला शिकवून तिच्याकडून बनवून घेऊन खाऊ शकतेस ना. तू तिला काही सांगत नाहीस आणि वहिनी तिच्या मनाने काही करत नाही का? तर तिने बनवलेल्या पदार्थांमध्ये तू सतत कमी काढतेस. जर असेच घडत राहिले तर ह्या समस्येचे निराकरण कसे होईल? काय तू आयुष्यभर तुझ्या सुनेला टोमणेच मारत राहणार का? पद्माताईंना आता खूपच लाजल्यासारखे वाटत होते. म्हणून त्या अगदी हळू आवाजात म्हणाल्या, बाळा, तू अगदी बरोबर बोलत आहेस. चुकी माझीच आहे. सुनबाईला कमी दाखवण्याच्या नादामध्ये मी तिने चांगले बनवलेले जेवणसुद्धा वाईटच आहे असं म्हणत असायचे. परंतु आज तर मी टाकलेला डाव माझ्यावरच उलटला. परंतु आता मी कान पकडते. यापुढे मी कधीच सुनबाईने बनवलेल्या कोणत्याच पदार्थामध्ये कमी काढणार नाही. आज तुम्ही दोघींनी मिळून जे जेवण बनवले ते खूपच स्वादिष्ट आहे. मी फक्त सुनबाईला ऐकवण्यासाठी भाजीमध्ये कमी दाखवण्याचा प्रयत्न करत होते. आपल्या सासूबाईंचे असे बोलणे ऐकल्यानंतर आरोहीला सुद्धा आपल्या सासूबाईंना अजून लाजवायचे नव्हते, म्हणून आरोही म्हणाली, आता तुम्ही लोक जेवून घ्या, खरंच ताईंनी खूपच टेस्टी भाजी बनवली आहे. मी सुद्धा किचनमध्ये भाजी चाखून पाहिली होती. आता सर्वजण पटकन जेवण करून घ्या बरं. आज जेवण झाल्यानंतर आपण सर्वजण बाहेर फिरायला जाऊया. आज आईंचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त कोणत्या तरी आईस्क्रीम पार्लरमध्ये जाऊया आणि तिथेच आईंच्या वाढदिवसाचा केक कापूया आणि आईस्क्रीम खाण्याची मज्जा घेऊया. तेव्हा सर्वजण तो विषय बदलून मोठ्या आनंदाने जेवण करू लागले, कारण आता सर्वांनाच बाहेर जाऊन आईस्क्रीम खाण्याची ओढ लागली होती. पण आज खरंच आरोहीला खूप मजा आली, कारण तिच्या सासूबाई नेहमीच तिला टोमणे मारत असायच्या, परंतु त्या सासूबाई आज स्वतःच्याच शब्दांमध्ये अडकल्या होत्या.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.